माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांनी सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन वाघनखांची पाहणी केली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन शस्त्र पाहून त्यांनी या संग्रहालयाचे विशेष कौतुक केले. अभिनेते रितेश देशमुख सध्या बिग बॉसच्या माध्यमातून पुन्हा एकदा चर्चेत आले. ते या शोमध्ये बिझी असताना देखील त्यांनी वेळात वेळ काढून साताऱ्यातील निसर्गरम्य परिसरात आपल्याला एक मराठी चित्रपट निर्माण करायचा आहे या उद्देशानेच 2 दिवस साताऱ्यात भटकंती केली. त्यामध्ये साताऱ्यातील मेणवली घाट, वाई महाबळेश्वराचा परिसर तसेच साताऱ्यातील अनेक चित्रपटांची लोकेशन पाहून त्यांनी ती लोकेशन कॅमेरा बंद केली आहेत. याच दरम्यान त्यांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात असलेल्या वाघनखांची देखील पाहणी केली आहे. वाघनख्यांबरोबरच सातारच्या संग्रहालयात असलेल्या दुर्मिळ शिवकालीन वस्तू पाहून त्यांनी समाधान व्यक्त करत या दुर्मिळ वस्तू पहिल्यांदाच पाहायला मिळाल्या आहेत असे उद्गार देखील संग्रहालयाच्या प्रशासनासमोर काढले आहेत.